केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अशोक निलंगेकर यांनी अंतरवाली सराटीमध्ये येऊन मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. निलंगेकर आणि जरांगे पाटील यांच्यातील भेटीमागचं कारण अजून गुलदस्त्यात आहे. अशोक निलंगेकर हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस तथा माजी मुख्यमंत्री कैलासवासी शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे पुत्र आहेत. यावेळी त्यांच्यासोबत लातूरचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, प्रतिनिधी दयानंद चोपणे, निलंगाचे माजी नगराध्यक्ष रमेश मोगरगे, सरपंच प्रशांत येळकर, प्रदीप मादलापुरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मनोज जरांगे पाटलांचे सहकारी किशोर पाटील हातोटे, शरद पाटील हातोटे, हशिवदास पाटील गाडेकर, माने आदी यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.